सांगलीत शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने महिलेची 13 लाखाहून अधिक रुपयाची फसवणूक. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगली प्रतिनिधी. सांगलीत शेअर बाजारातून जादा परतावा मिळेल असे आमिष दाखवून एका महिलेची तब्बल 13,20,000 रुपयाची फसवणूक झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. फसवणूक झालेल्या कविता विनोद चव्हाण, वयवर्षे 43, राहणार सांगली यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. संशयितांची नावे अशी आहेत: सचिन सिद्धनाथ रोकडे, राहणार झाशी कॉलनी, सांगलीवाडी; मिलिंद बाळासाहेब गाडवे, राहणार रतनशीनगर, सांगली; अविनाश बाळासाहेब पाटील, राहणार उंबरवाड, तालुका शिरोळ; इरगोंडा बाबगोंडा पाटील, राहणार मालगाव, तालुका मिरज. या संशयितांनी SS mark trading नावाने कंपनी व्यवस्थापन सुरू केली होती. या कंपनीत पैसे गुंतवल्यास शेअर बाजारातून मोठा परतावा मिळेल असे सांगून चव्हाण यांच्याकडून दीर्घकाळात रक्कम उभी करण्यात आली. मात्र 2020पासून आजपर्यंत घेतलेले पैसे परत न करता महिलेची तब्बल 13,20,000 रुपयाची फसवणूक करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. ही होती चांगभलं न्यूजची खास बातमी. जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली तर लगेच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की लिहा. चांगभलं न्यूज, तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत.